त्याला नुसता ताप असतोय, 24 तास कार्ट बोकांडी हे शिकेलं आणि लगे लगे काय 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 ते कार्ट आईला ताप देत. पण एक मातानं मागच्या महिन्यामध्ये रत्नागिरीला माझं व्याख्यान होतं, मस्त एक नटून तटून अंगठ्या घालून असा खुर्चीत बसलेलो होतो आणि एक माता पर्स घालून अशी डोलत डोलत माझ्या जवळ आली. मला म्हणाली, सर तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. म्हणलं, माते भगिने काय तुझ्यावर अन्याय केला ग? तर ती माता मला म्हणते, सर सर तुम्ही सगळ्या शाळेला कॉलेजला परवानगी दिली, पण तुम्ही मला परवानगी दिली नाही. मी म्हणलं, माते हे तुझं युनिट कोणतं? तर ती माता मला म्हणते, सर लहान गट मोठा गट इयत्ता पहिली ते चौथीचा माझा युनिट आणि मी त्याची मुख्याध्यापिका. मी म्हणलं, एक काम कर, एक बस घेऊन ये, त्या बस मध्ये सगळी कार्टी घाल, तू पण त्याच्यामध्ये बस आणि खाली गोव्याला पिकनिकला. आणि ही कार्टी माझ्या समोर अजिबात बसवायची नाही. मॅडम लय हुशार होत्या. मॅडम मला म्हणाल्या, सर तुमच्या पुढे बसवत नाही, पाठीमागं बसवली तर चालतील का? मग मी जरा विचार केला, म्हणलं मागं बसाव, पण माझ्यापासून 100 फूट लांब बसवायची. दोन शिक्षक हातामध्ये दोन काट्या घेऊन, जर का कार्ट्याने दंगा केला माझ्यासारखा वाईट कोण नाही. मॅडम हरणासारख्या पळत गेल्या. मला वाटलं 50-50 कार्टी घेऊन येतील, पण चांगली हनुमान गँगच घेऊन आल्या. कार्टी म्हणे एवढी नालाय, कोण छड्डी झाडतय, कोण माती उधळतय, कोण कोणाला दगड मारतय. एक तर कार्ट माझ्या जवळ आलं, मला वॅक करून गेलं. म्हणलं मी येलो वसंतराव, संपला आता तुमचं व्याख्यान, बसा बोंबलत म्हणलं. आणि मग माताला आज घरी जायचं, तुझ्या बंधूचं तुझ्या लेकराचं वसंत हंकारे नाव सोशल मीडियावर टाकायचं, शेकडो नाही बघ असे हजारो व्हिडिओ ताई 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 नाचतच समोर येतात बघ. असाच खुर्चीवरती मी उभा असतो, एक पाय खुर्चीवरती एक पाय खाली, आणि लेकरांच्या छताडावरती तांडव करत आई बाप राष्ट्र धर्म आणि हे महामानव त्यांच्या काळजावरती मी पेरत असतो बघ. लाकडाची मोठी खुर्ची होती, हा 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 व्याख्यान रंगलेलं होतं, एवढं रंगलं होतं, एवढं रंगलं होतं, प्रत्येक जण माझ्या व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता. आणि पाठीमागं बसलेले एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत रांगत येऊन खुर्चीच्या खाली माझ्या बसलं होतं, कुणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगात आले, कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणताय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून दोन कॅमेरे सुरू होतं, सगळ्या रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं वसंतराव फाटलेला नकाशा आता घराघरामध्ये रत्नागिरीच्या पोहोचला, म्हणून भेत भेत मागा हात लावला, बघतोय तर काय सगळं काही व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हणलं, नालाय का कुठं फाटल्या? तर खालनं कार्ट म्हणते, कसं फसवलं कबाड भोडीन म्हणलं तुझे असले हे कार्टी नालायक, लक्षात घ्या. ए पुण्याला पुण्याला मागच्या महिन्यातला तुडुंब नाट्यगृह भरलं होतं, बसायला जागा नव्हती. विषय लय सुंदर होता, मूल समजावून घेताना हजारो माता आल्या, काही माता माझ्या जवळ अशा बसल्या. एका मातेच्या मांडीवर 4 वर्षाचे गोरगोमट कार्ट बसलं होतं. कार्ट दिसायला एवढं सुंदर होतं, एवढं सुंदर होतं, पण लय नालायक होतं. कार्ट माझ्याकडे बघायचं, गालात.